पंचगंगेची पाणी पातळी तासाला 1 ते 2 इंच वाढत असल्यानं Kolhapur शहराच्या सखल भागात राहणाऱ्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. महापालिका प्रशासनानं पूरबाधित क्षेत्रातील लोकांना आता सक्तीनं स्थलांतरित करण्यास सुरुवात केली आहे. दुसरीकडे 45.5 फुटावर गेलेल्या पंचगंगेनं Kolhapur शहरात हातपाय पसरायला सुरुवात केली आहे. शहराच्या कोणत्या भागात कुठवर आणि किती पाणी आलंय हे पाहूयात.
शुक्रवार पेठेतील ब्रह्मपुरी पिकनिक पॉईंटवरून पंचगंगेचं अकराळ विक्राळ रूप दिसून येत आहे. पात्राबाहेर आलेल्या आणि 45 फुटावर गेलेल्या पंचगंगेच्या लाल भडक पाण्याला चांगलाच वेग आहे. आजच्या 26 जुलै 2024 रोजी पुन्हा एकदा पंचगंगेनं आपलं रौद्र रूप दाखवून कोल्हापूरकरांना अस्वस्थ केलंय.
आज चांगला व्ह्यू मिळाला बघा. सगळी मंदिरं बुडली. खानेकर उगाच नाव तुमचं खानेकर. खानेकर म्हणजे काय प्रमुख. वरती त्या इमारतीवर जाऊन घेणार का त्याच्यावर?
लक्षतीर्थ वसाहत जिव्हाळा कॉलनी ते पेरुवाले गुऱ्हाळघर जवळील किडकाडी मंदिर पाण्याखाली गेलंय. उत्तरेश्वर पेठ ते शिंगणापूर रस्त्यावर सुमारे 7 ते 8 फूट पाणी आलंय. तर बंदरेमळा परिसरातील ऊस शेती पाण्याखाली गेली आहे. बालिंगा पुलाच्या पलीकडील दोनवडे फाट्याजवळ भोगावती नदीचं पाणी रस्त्यावरून वेगानं वाहत आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक जिल्हा प्रशासनानं बंद केली आहे. तरीही काही नागरिक जीव धोक्यात घालून या मार्गावरून ये जा करत होते. दोनवडेतील काही रुग्णांना कोल्हापुरात आणण्यासाठी जिल्हा आपत्ती निवारण कक्षाच्या जवानांनी बोटीचा वापर केला. दुपारनंतर पाण्याचा वेग वाढल्यानं पोलिसांनी या मार्गावरील सर्व वाहतूक बंद केली. शाहूपुरी कुंभार गल्लीतील जयंती नाल्याचं पाणी काठावरच्या काही घरात शिरलंय. त्यामुळे इथल्या नागरिकांचं स्थलांतरण करण्यात आलंय. शाहूपुरी सातवी गल्ली परिसरातही जयंती नाल्याचं पाणी आलंय. पंचगंगा नदीच्या पुराचं पाणी आखरी रास्ता तरुण मंडळ आणि पंचगंगा तालमीपर्यंत आलंय. महावीर उद्यानाच्या पिछाडीला असणाऱ्या काही अपार्टमेंट्सच्या तळमजल्यावर पुराचं पाणी आल्यानं या अपार्टमेंटमधील नागरिकांचं NDRF तसंच महापालिका अग्निशमन दलाच्या जवानांनी सुरक्षित स्थळी स्थलांतरण केलंय. व्हीनस कॉर्नर परिसरातील सोळंकी कोल्ड्रिंक हाऊस ते कल्याण ज्वेलर्सकडे जाणाऱ्या रस्त्यावर पाणी आल्यानं हा मार्ग वाहतुकीसाठी बंद झालाय.
कसबा बावडा, राजाराम बंधारा परिसर, न्यू पॅलेस आणि न्यायनगरीच्या पाठीमागच्या बाजूला पुराचं पाणी हळूहळू वाढतंय. रमणमळा परिसरातही पुराचं पाणी वाढू लागलंय. कसबा बावडा शिये रस्त्यावर पाणी आल्यानं हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. तर जावडेकर रेसिडेन्सीच्या मागील 100 फुटी रस्त्यावर पुराचं पाणी येऊ लागलंय. पोलो ग्राउंडवरही पाणी आलंय. 2019 साली आलेल्या महापुरात महावीर कॉलेजच्या मागे असलेल्या अनेक अपार्टमेंटमधील चारचाकी आणि दुचाकी वाहनं पाण्यात बुडून मोठं नुकसान झालं होतं. त्यामुळं गेल्या 2 दिवसांपासून अनेक नागरिकांनी आपली वाहनं महावीर कॉलेज ते कसबा बावडा रस्त्याच्या दुतर्फा पार्क केली आहेत. तावडे हॉटेलजवळचा वीटभट्टी परिसर पाण्याखाली गेलाय. मात्र तावडे हॉटेल ते मार्केट यार्ड रस्ता वाहतुकीसाठी खुलाय. बापट कॅम्पमधील वीटभट्टीच्या बाजूला कुंभार कारागिरांनी गणेश मूर्ती तयार करण्याचं मोठं शेड उभारलं आहे. या शेडमध्ये पुराचं पाणी येऊ लागल्यानं तिथल्या मूर्ती हलवण्यात आल्या आहेत. बापट कॅम्पमधील नदीकाठच्या घरांमध्ये पाणी आल्यानं तिथल्या नागरिकांनी कुंभार समाज हॉस्टेलमध्ये स्थलांतर केलंय. जाधववाडी ते कदमवाडी रस्त्यावर पाणी आल्यानं हा रस्ता वाहतुकीसाठी बंद झालाय. एकूणच महापुराचं संकट गडद झाल्यानं नागरिकांनी स्थलांतरणाची तयारी ठेवली आहे. सध्या Kolhapur शहरातील महापालिकेच्या 5 निवारा केंद्रात आजवर 141 नागरिकांचं स्थलांतरण झालंय, तर 3 जनावरांना सुरक्षित स्थळी नेण्यात आलंय.